नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्याचं कारण असं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे मी माझ्या शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे फवारणी केली होती, माझ्या सोयाबीनमध्ये गवत होतं आणि काँग्रेस वगैरे सगळ्या प्रकारचे गवत, तर त्यासाठी मी सिजंटा कंपनीचे फ्युजिफ्लेक्सचा वापर केला आणि गवत बऱ्यापैकी जळालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये अजून एक अलिका सिजंटा कंपनीचंच एक कीटकनाशकची वापर केला, त्याचा पण बऱ्यापैकी चांगला रिझल्ट मिळाला आहे. हे दोन्ही कॉम्बिनेशन दोन फवारण्या करण्यापेक्षा मी एकच फवारणी केली, दोन्हीचे कॉम्बिनेशन फ्युजिफ्लेक्सचा आणि अलिकाचा वापर करून, तर रिझल्ट बऱ्यापैकी मिळाला आहे, तुम्ही बघता आहात. तर मला हेच सांगायचं की अलिका एकनी वापरा आणि फ्युजिफ्लेक्स हे दोनचं प्रमाण आहे, अशा प्रकारे वापरून तुम्ही बघू शकता काँग्रेस वगैरे गवत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.